महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नसेल की ज्या ठिकाणी मारुती रायांचं मंदिर नसेल. प्रत्येक गावामध्ये मारुती रायांचं मंदिरच असतं आणि लग्नाला लागत असताना म्हणजे लग्नाला जात असताना लग्नामध्ये सगळ्यात अगोदर लग्न करण्या अगोदर मारुती रायांचं दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यामुळे गावामध्ये मारुतीचं मंदिर असतंच असं आपण ऐकलेलं आहे. पण मात्र महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये मारुती रायांचं मंदिर नाही आणि त्या गावामध्ये मारुतीचं नावसुद्धा घ्यायला जमत नाही आणि ज्या कोण्या व्यक्तीचं नाव मारुती आहे त्या व्यक्तीला गावामध्ये सुद्धा येऊ दिलं जात नाही. मग त्याच्यामध्ये कोणी सरकारी कर्मचारी असो, शाळेचा शिक्षक असो, नाहीतर कोणीही असो, त्याला त्या गावामध्ये येऊ दिलं जात नाही. आता एवढंच काय तर या गावामध्ये मारुती कंपनीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यासुद्धा वापरल्या जात नाहीत. या गावामध्ये मारुती रायांचं नाव देखील घ्यायला जमत नाही. नेमकं कोणतं आहे ते गाव तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये मारुतीरायांचं एक तरी मंदिर असतं, पण मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर असं एक गाव आहे. या गावामध्ये निंबा दैत्य देवाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी एकही मारुतीरायांचं मंदिर नाही. त्या ठिकाणी मारुती नावसुद्धा कोणाचं ठेवलेलं नाही. मारुती नावाचा माणूस त्या गावात जमत नाही, मारुती कारसुद्धा त्या गावात जमत नाही. एवढे कडक नियम त्या गावामध्ये आहेत. कारण की यामागं काही पौराणिक कथा सांगितल्या जातात आणि ज्या कथा सांगितल्या जातात त्या कथेमध्ये सांगितलं जातं की या गावाशी रामायण काळातील संबंध आहे, रामायण काळाशी या गावचा संदर्भ आहे. जेव्हा प्रभू श्रीराम सीतामातेला घेऊन श्रीलंकेहून या ठिकाणी आले होते, ते पुन्हा एकदा त्यांना जंगलात घेऊन गेले होते. त्यावेळी मात्र हनुमंतराया हे सीतामातेला खाण्यासाठी काही अन्नाच्या शोधात होळे फ फळं हे ते आणण्यासाठी जंगलात गेले होते. तेव्हा जंगलात गेलेले असताना त्या ठिकाणी निंबा दैत्य हा आणि मारुतीराया या दोघांमध्ये त्या ठिकाणी चांगली फाईट झाली होती. म्हणजे या दोघा जणांची त्या ठिकाणी भांडणं लागले होते आणि या भांडणामध्ये दोघंसुद्धा जखमी झाले होते. पण मात्र जेव्हा हनुमंतराया हे निंबा दैत्य यांच्यावर वार करणार होते तेव्हा निंबा दैत्य यांनी प्रभू श्रीरामाची धाव घ्यायला सुरुवात केली. मग आता प्रभू श्रीरामाचे सगळ्यात मोठे भक्त हनुमंतराय म्हणून ओळखले जातात आणि प्रभू श्रीरामाचंच नाव निंबा दैत्य यांनी घेतल्यामुळं त्या ठिकाणी हनुमंतराय शांत बसले. तेवढ्यात त्या ठिकाणी प्रभू श्रीराम प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर निंबा दैत्याला त्याच्या मागण्या विचारू लागले. प्रभू श्रीराम निंबा दैत्यांना म्हणले की माग तुला काय मागायचं आहे? तेव्हा निंबा दैत्यांनी मागितलं की माझं नाव कुठंही निघत नाही, त्या ठिकाणी माझंही नाव निघलं पाहिजे. तेव्हा प्रभू श्रीरामाने सांगितलं की या गावामध्ये आजपासून तुझंच नाव निघेल, इतर कोणाचंही नाव निघणार नाही. तेव्हा निंबा दैत्य यांनी प्रभू श्रीरामाला सांगितलं की जिकडं तिकडं तुमचा भक्त हनुमंतराया मारुती यांचंच नाव निघतं, मग या गावामध्ये कसं काय शक्य आहे? तेव्हा प्रभू श्रीरामाने सांगितलं की या गावामध्ये फक्त तुझंच नाव निघेल, तुझ्याशिवाय कोणाचंही या गावामध्ये नाव निघणार नाही, असं वचन त्या ठिकाणी निंबादैत्य यांना दिलं. आणि तेव्हापासून आजपर्यंत या गावामध्ये फक्त निंबादैत्य यांचंच नाव घेतलं जातं, तर मारुतीरायाचं नाव या गावामध्ये कुठेही घेतलं जात नाही, अशी आख्यायिका या गावाबद्दल सांगितली जाते. आता ज्या पद्धतीनं या गावामध्ये हनुमंतराया म्हणजे मारुतीचं नाव घेतलं जात नाही, ही माहिती तुम्हाला माहीत होती का? माहीत असेल तर अगदी comment मध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.